Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. संपत्ती, संतती आणि संमती मिळावी यासाठी महिला मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करतात. पाच डिसेंबरला सुरू झालेलं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करण्यात येतं आणि यंदा मार्गशीर्ष गुरुवारचा शेवटचा व्रत हे सव्वीस डिसेंबरला असणार आहे. या दिवशी महिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन करून हळदी कुंकू करण्यात येतं. पण यंदा सव्वीस डिसेंबरला या वर्षातील म्हणजेच दोन हजार चोवीसमधील शेवटची एकादशीचं व्रत हे आलं आहे. एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. त्यामुळे अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम होता की उद्यापन त्या दिवशी करावं का, उपवास त्या दिवशी सोडावं. तर तज्ज्ञ सांगतात की मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशीचं व्रत हे पूर्णपणे वेगळं व्रत आहे. या दोघांचा काही संबंध नाही. ज्या लोकांचं एकादशीचं व्रत नाही त्यांनी उद्यापन करावं आणि नैवेद्य दाखवावा. ज्यांचं एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावं आणि रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे. ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा आणि ते ताट गाईला द्यावं. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रतविधान पूर्ण होते आणि एकादशीचा उपवासही चालू राहतो. आणि सफला एकादशीचं पारण वेळही सत्तावीस डिसेंबरला सकाळी सात वाजून बारा मिनिटापासून नऊ वाजून सोळा मिनिटापर्यंत असणारा या वेळेमध्ये आपल्याला आपलं एकादशीचं व्रत हे सोडायचं आहे. शास्त्रानुसार सफला एकादशीचे व्रत सर्व विधीसह पाळणाऱ्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला अश्वमेध यज्ञाप्रमाणे फळ मिळते. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावाने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. असे केल्याने तुमचे नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होतं. यामुळे घरात कधीही पैशाच्या संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी आपल्याला हे फूल कुठेही दिसलं तर अजिबात सोडायचं नाही आहे, लगेचच आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्यामुळे आपल्याला पुण्य हे प्राप्त होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं. तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जे आपल्याला थोडेसं हळदीचं पाणी जे आहे म्हणजे पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला शिंपडायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करायचे आहेत. तसेच आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करायची आहे. जर तुम्ही व्रत करत असतील आणि तुम्ही घट मांडत असतील तर पहिला तुम्हाला तिथे पूजा करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. vastushastra त गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, लक्ष्मी देवी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्णीचे फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगितले आहेत. गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्णी फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते आणि माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवनात आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्णी खूप फायदेशीर आहे. गोकर्णी फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामं व्यवस्थित होतात.
तर ह्या उपायाकरता आपल्याला गोकर्णीचं फूल हे लागणार आहे. गोकर्णीमध्ये दोन रंग असतात, एक पांढऱ्या रंगाचं गोकर्णीचं फूल असतं, तसेच एक जांभळ्या निळसर रंगाचं फूल असतं. तर आपल्याला जे जांभळ्या रंगाचं फूल असतं ते घ्यायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्षचा जो गुरुवार आहे त्या दिवशी करायचा. अगदी तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला आवर्जून हे उपाय जो आहे तो करायचा आहे. आता गुरुवार आहे त्यामुळे आपल्याला आवर्जून आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं, तसेच दाराबाहेर बाहेर जे आपल्याला रांगोळीसुद्धा काढायची आणि रांगोळीमध्ये आपल्याला आवर्जून माता लक्ष्मीची पावलंही काढायची आहेत. पावलामध्ये एका पावलामध्ये आपल्याला हळद टाकायची आणि एका पावलामध्ये आपल्याला कुंकू हे टाकायचं आहे. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेट प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल असेल तर ते टाका की अगदी पाणी टाकलं तरीही चालणार आहे. त्याचा गंध हा तयार करायचा. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला ह्या कुंकवाने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला एक दिवा हा तयार करायचा. आता तुम्ही दिवा मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे किंवा तुम्ही अगदी जो रोजचे देवपूजेमध्ये दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाकायचं, कारण जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतो त्याचबरोबर इच्छापूर्ती करता करतो, त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप वापरलं तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं शुभ फळ हे प्राप्त होत असतं. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. तसेच आपल्याला ह्या दिव्यामध्ये एक हिरवी वेलची आणि एक लवंगसुद्धा टाकायची आहे. जी हिरवी वेलची आणि लवंग आपण टाकणार ती आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही ला टाकायची आहे. आता असा हा दिवा आपण माता लक्ष्मीसमोर प्रज्वलित केला तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते, कारण तूप, हिरवी वेलची, लवंग आणि हळद ह्या सर्व वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा आपण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते. आता असा हा दिवा आपल्याला देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर प्रज्वलित करायचा. ते ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर कुंकवाने शुभ लाभ हा लिहायचा. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कायम शुभ गोष्टी घडत असतात. तसेच आपल्याला आवर्जून तुळशी मातेजवळ सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. आपल्याला एक गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. त्या फुलाला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. हे फूल आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पकडायचं आणि आपल्याला अकरा वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण हे करायचं. आता तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून हे फूल जे आहे ते माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायचे आणि काही वेळाकरता हे फूल जे आहे ते माता लक्ष्मीच्या चरणाजवळच आपल्याला ठेवायचं आहे.
काही वेळानंतर आपल्याला हे फूल जे आहे ते माता लक्ष्मीजवळनं उचलायचं आहे आणि एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये हे फूल आपल्याला ठेवायचं आहे आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या पाकिटामध्ये ठेवायचं आहे. असं केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होत असतात. त्याचबरोबर पुढचा अजून एक आपल्याला उपाय जो आहे तो गोकर्णीच्या फुलाबरोबरच करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक छोटीशी शेणाची गौरी टाकायची आहे, कारण शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असते. त्यावर आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या ठेवायच्या. त्याचबरोबर त्यावर आपल्याला एक गोकर्णीचं फूल हे ठेवायचं आणि देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्या ह्या कापूरच्या वड्या ज्या आहेत त्या प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण कापूरसोबत गोकर्णीचं फूल जाळतो त्यामुळे त्याचा जो सुगंध तयार होतो त्या सुगंधाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. आता असा हा धूर जो आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवताना निरंतर आपल्याला नवार्णव मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन हे होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.